मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपल्याला झोपण्याची चिंता सतावत असेल आणि बरेच व्यक्ती असेही असतील की ज्यांना निद्रा नाश होतो, म्हणजे ज्यांना झोप ही सतावत असते, वेळच्या वेळी झोप येत नाही किंवा पुरेशी झोप येत नाही किंवा झोपेची चिंता खूप मोठ्या प्रमाणात ज्यांनाही सतावत असते, तर त्यांच्याविषयी आपण उपाय बघूया. मित्रांनो, आपल्याला निद्रानाश होतो आहे, झोप येत नाही, मग यावर उपाय काय करावा? मित्रांनो, हा नक्कीच प्रश्न सुटू शकतो. मित्रांनो, आपल्याला कोणती ना कोणती हॉबी असेल. मित्रांनो, आपल्याला कोणते ना कोणते काम आवडत असेल, जसे कार्यालयीन काम किंवा जॉबचे काम किंवा नोकरीचे काम किंवा नोकरीसुद्धा, किंवा आपल्याला वाचनाची सुद्धा आवड असेल. मित्रांनो, निद्रानाश होतो आहे, अशावेळी काय कराल? तर नक्कीच आपले आवडते काम करायला घ्या. वाचनाची जर आपल्याला उत्तम आवड असेल तर नक्कीच आपण पुस्तकं त्यावेळी वाचू शकतो किंवा जेही काम आपल्या आवडते आहे आणि ज्या कामामध्ये उत्तम रुची आहे तर असे काम आपण त्यावेळी निवडू शकतो. जेव्हाही निद्रानाशाच्या वेळी किंवा जेव्हा आपल्याला झोप येत नाही अशा वेळी असे जर काम आपण निवडले तर नक्कीच आपले काम उत्तमपणे तर होईलच, किंवा ज्या वेळेमध्ये आपल्याला ते काम करायचे आहे त्या वेळेच्या आधी ते काम होईल, याने सुद्धा आपल्याला शांतता लाभेल. त्याच पद्धतीने आपण त्या वेळेचा सदुपयोग करून घेऊ शकलो याबाबतही आपल्याला खूप मोठे समाधान निर्माण होईल. वेळेचा सदुपयोग झाल्याने आपल्याला शांतता लाभेल आणि या निद्रानाशाच्या वेळी आपल्याला झोप यायला लागेल. मित्रांनो, हा प्रयोग करून बघा. एकतर अशा वेळी उत्तम आपले रुचीपूर्ण कार्य करा, म्हणजेच आपल्याला कळेल की आपण अधिक शांत होत आहोत आणि आपल्याला आता झोपेचा प्रश्न राहिलेला नाही. मित्रांनो, हा नक्कीच उत्तम प्रयोग करून बघा, यातून आपल्याला खूप चांगली अनुभूती येईल. ही माहिती आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.